नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महाराष्ट्रातील इतक्या महिलांचे अर्ज बाद, तुमचा नंबर आहे की नाही? माझी Ladki Bahin Yojana. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल सर्वात महत्त्वपूर्ण असा अपडेट आलेला आहे. हे अपडेट सविस्तरपणे काय आहे ते जाणून घेण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता महाराष्ट्रातील इतक्या महिलांचे अर्ज बाद व तुमचा नंबर आहे की नाही याबद्दल या ठिकाणी अपडेट पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana महाराष्ट्रातील इतक्या महिलांचे अर्ज बाद, तुमचा नंबर आहे की नाही? बघा, मुख्यमंत्री माझी Ladki Bahin Yojana अवघ्या काही दिवसातच या लाडकी बहीण योजनेत पात्र ठरलेल्या महिलांच्या खात्यात 3000 रुपये जमा होणार आहेत. ही रक्कम साधारणपणे 17 ते 19 ऑगस्ट दरम्यान महिलांच्या खात्यात जमा होणार आहे. पण तत्पूर्वी अर्ज बाद ठरलेल्या महिलांचा आकडा देखील या ठिकाणी समोर आला आहे. साधारणतः अंदाजे 11,45,000 अर्ज हे बाद ठरल्याची शक्यता आहे. आता या बाद ठरलेल्या अर्जात तुमचा नंबर नाही ना, पुन्हा प्रश्नचिन्ह, हे नेमकं कसं तपासायचं आणि पात्रता यादी कशी तपासायची हे या ठिकाणी आपण जाणून घेऊयात. बघा, साधारणपणे किती या ठिकाणी अर्ज बाद ठरलेले आहेत, आकडेवारी देखील समोर आलेली आहे. 11 लाख, अंदाजे 11,45,000 जे अर्ज आहेत ते बाद ठरल्याची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेला आहे. राज्याचे महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी एक्सवर ट्विट करून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत आतापर्यंत 1,45,76,091 महिलांनी या योजनेसाठी नोंदणी केल्याची माहिती दिली आहे. तसेच अर्जाची छाननी करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू असून आतापर्यंत 1,34,30,784 अर्ज ही पात्र ठरली आहेत. त्यामुळे नोंदणी केलेल्या महिलांचा आकडा आणि पात्र उमेदवारांचा आकडा पाहता साधारण अंदाजे 11,45,235 अर्ज हे बाद ठरल्याची शक्यता आहे. त्यामुळे या बाद ठरलेल्या अर्जात तुमचे नाव तर नाही हे कसे तपासायचे हे जाणून घेऊयात. बघा, या ठिकाणी तुम्हाला तुम्ही केलेल्या अर्जाचे स्टेटस नारी शक्ती दूत ॲपच्या माध्यमातून पाहता येणार आहे. आपल्या अर्जाचे म्हणजे जे ह्या अगोदर म्हणजे गेल्या महिन्यात जे अर्ज केलेले आहेत त्यांना नारी शक्ती दूतवरती म्हणजे त्या ॲपच्या माध्यमातून तुम्हाला तुमचं स्टेटस पाहता येणार आहे. आपल्या अर्जाचे स्टेटस पाहण्यासाठी नारी शक्ती दूत ॲपमध्ये केलेले अर्ज या पर्यायावर क्लिक करावे लागेल आणि त्यामध्ये तुम्ही केलेले अर्ज दाखवण्यात येतील आणि आपल्याला ज्या अर्जाचे स्टेटस पाहायचे आहे त्या अर्जावर क्लिक करा आणि आपल्यासमोर आपल्या अर्जाची जी सद्यस्थिती आहे ती आपल्याला पाहायला मिळेल. बघा, स्टेटसमधल्या या पर्यायाचा अर्थ काय? अप्रूव्ड म्हणजे या अगोदर देखील वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण स्टेटस पाहण्याचा अर्थ देखील पाहिलेलाच आहोत. बघा, अप्रूव्डचा जो अर्थ होतो म्हणजे अप्रूव्ड झालेला जर तुम्हाला अर्जात स्टेटस अप्रूव्ड असे दाखवत असेल तर अभिनंदन, तुमचा अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाला आहे आणि आता आपल्या खात्यामध्ये म्हणजे तुमच्या लाभार्थी महिलेंच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार आहेत. पेंडिंग फॉर अप्रूव्हल म्हणजे आपल्या अर्जात असा पर्याय दाखवत असेल तर आपल्याला अर्ज अजून म्हणजे आपला जो अर्ज आहे तो अजून तपासण्यात आला नाही, आपल्याला अजून प्रतीक्षा या ठिकाणी करावी लागणार आहे आणि आपला जो अर्ज आहे तो लवकरच या ठिकाणी तपासण्यात येईल. त्यानंतर एडिट अँड रिसबमिट आपल्या अर्जात असा पर्याय दाखवत असल्यास आपण आपल्या अर्जातील त्रुटी काढणे आवश्यक आहे. आपल्या अर्जात जी त्रुटी दिली आहे ती त्रुटी काढून आपला अर्ज परत सबमिट करावा लागणार आहे. जर रिजेक्ट असा ऑप्शन असेल तर जर आपल्याला अर्जात वरीलप्रमाणे म्हणजे रिजेक्ट हा पर्याय दाखवत असेल तर आपल्याला आपला अर्ज का रिजेक्ट केला याबद्दल माहिती देण्यात आलेली आहे, त्यामुळे त्या कारणास्तव आपला अर्ज रिजेक्ट करण्यात आलेला आहे. बघा, लाभार्थी यादी कशी तपासायची? सर्वप्रथम तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत वेबसाईटवरती जावं लागेल. या अधिकृत वेबसाईटला भेट दिल्यानंतर तुम्हाला मुखपृष्ठावर उघडेल हा होम पेज तुम्हाला चेक लाभार्थी यादीचा पर्याय या ठिकाणी दिसेल आणि तुम्हाला या पर्यायावरती क्लिक करावं लागणार आहे. ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर पुढचे पेज तुमच्या समोर या ठिकाणी ओपन होईल. तुमच्या डेस्कटॉप स्क्रीनवर एक नवीन पेज दिसेल. अर्जदाराला विचारलेले सर्व तपशील प्रविष्ट करावे लागतील आणि सर्व तपशील प्रविष्ट केल्यानंतर अर्जदाराने त्वरित या ठिकाणी त्यांचे पुनरावलोकन केले पाहिजे आणि त्यांची प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी सबमिट पर्यायावर क्लिक करा. यानंतर तुमच्यासमोर लाभार्थ्यांची यादी उघडेल. बघा, एकूणच अशा पद्धतीने Ladki Bahin Yojana महाराष्ट्रातील इतक्या महिलांचे अर्ज बाद, तुमचा नंबर आहे की नाही याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.